दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या मला वाटतं हिंद केसरी मैदान जो मानला जातो आपला मुंबईचा, या मैदानामध्ये आपला सर्जा आणि बकासूर गाडी पळाली, खूप चांगला गुलाल झालेला आहे. आजचा गुलाल कसा काय झाला आणि कोण गाडी होती आपल्याला समोर ते सर्व माहिती द्या.
गाडीवर बबलू चाचा होते आणि गाडी मैत्रीपूर्ण झाली आमची. कारण संदीप भाईंना आम्ही म्हणजे कॉन्टॅक्ट केला. आम्ही पहिला महुला गेलेलो त्या पाठीवर, का आम्हाला तिथनं वेळ होईल याला का गाडी करू म्हणून, पण मैत्रीपूर्ण गाडी झाली आमची.
म्हणजे गाडी जमलेली होती का आधी?
गाडी जमली नव्हती, पण त्यांचं दा- संदीप दादा नाव होतं भाईंचं, आम्ही नाव प- फिरवलं.
म्हणजे ती गाडी खेळासाठी तुम्ही तिकडनं इकडं आला?
नाही, दुसऱ्या गाड्या पण होत्या, पण काय म्हणजे चला एक प्रेक्षकांना आता वर्षातून पहिलाच मैदान आहे हिंदकेसरी मैदान, चला चांगलीच गाडी केलावा.
पण मला वाटतं आज तुमचं खूप सारं कौतुक व्हायला पाहिजे. कुठेतरी तुम्ही मोहच्या पाठीला पण उपस्थिती दाखवली आणि इथं पण आलं. काय सांगाल या आजचा आज नियोजन केलं तुम्ही, काय बोलाल?
नाही, दोन्ही मैदानं आपलीच आहेत, त्याच्यामुळे तिथं पण पहिला गेलो आणि आता इथं पण आलो. कोणाला या नको वाटायला का एकच मैदानात गेले म्हणून.
ना गाडी कशी पळाली काय बोलाल?
ना, गाडी चांगली पळाली, कारण गाडी पळतेच ना, गाडी जाईल तिथं गुलालाच आहे. बकासूर आणि सर्जा आणि बबल्याच्या बबल्याच्या आहेत आमचे ड्रायव्हर.
नियोजन कसं काय झालं आजचा? तुम्ही बकासूर मागवला, बकासूर हा म्हणजे पायऱ्यात पळणारच होता का?
ना, आमचं पहिलेच पहिरा झालेला का बकासूर आणि घोटचा सर्जा पळणार आहे.
आणि हा क्राऊड बघून काय बोलाल? जाण जाणार तिथं बकासूर आणि सर्जाचं फॅन.
नाही, फॅन्स लोकांना धन्यवाद, कारण सपोर्ट आहे आणि अजून असा सपोर्ट राहावा.
जो आता देसाईचं मैदान आपल्या रविदादांनी घेतलंय, रविदादांविषयी काय बोलाल दोन चार शब्द?
कारण रवी दादांचं पण खूप खूप धन्यवाद, कारण आज स्वतः ते सुट्टीला खाली आलेले, दादांना भेटलो मी, दादाबर थोडं सहकार्य करा, खरोखर चांगले म्हणजे चांगलं मैदान केलं आणि सहकार्य केलं न खूप पोरं होते कारण पब्लिक साईडला काढायसाठी.
कुठेतरी ना आज इथं या मुंबईच्या आपल्या मानाचं मैदान आहे, इथं नामांकित बैला पळाली, काही बैलांना गुलाल भेटला, काही यांना भेटला. आपण काय बोलाल याविषयी?
ना, नक्कीच आज हार आहे तर उद्या जीत आहे.
आणि जो आपला गुलाल झालेला आहे, ही सर्व मुलं आहेत आपल्यासोबत, तिकडे पण होती आणि इथं पण आहेत, यांच्या साथीविषयी काय बोलाल?
ना, सर्वांचं खूप खूप धन्यवाद मानतो, कारण आज पहिला आम्ही महू पाटीला गेलेलो, तिथनं आमचे सर्व पोरं सर्व टीम म्हणजे आता नावं घ्यायला घ्यायला प्रत्येकाला या होतील, म्हणून सर्वांचा खूप खूप धन्यवाद, कारण इथं पण आज तशीच उपस्थिती दाखवली.
अरुण दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलाल आजचा हा गुलाल आणि एक मानाचा गुलाल घेतला, आता पुन्हा गाडी पळेल का एकच गाडी आजची?
नाही, गाडी पळेल आता आणि आता गाडी पळेल एक दहा पंधरा दिवसात गाडी मुंबईला शंभर टक्के पळेल.
कुठेतरी मी पण तिकडे मौला तुमच्यासोबत आलेलो सकाळी आणि तुम्ही सांगितलं तिथं गाडी पळणार आहे, मी बघितलं बैला नाही, मी पण तुमच्या पाठीपाठी इथं आलो आणि इथं गुलाल घेतला. या गुलालाविषयी काय बोलाल?
नाही, काय ना, आपले दोन्ही मैदानं सुंदर होती. तिथे उमेदवारांचं त्यांचंही पण नियोजन आलेलं का आमंत्रण आले, घरी आलेले का बैल आणा मगून, तिथं पण आपण उपस्थित दाखवली, त्यांच्याशी तिथं फेरा टाकला बकासूरला आणि त्यांना आम्ही बोलून डबल इकडे आलो.
आपली जी गाडी झाली आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांच्यासोबत, अ, खूप चांगला आज या मुंबई बिंजोरला एक अध्यक्ष भेटला आहे कुठेतरी. बघा ना, आज मैत्रीमध्ये गाड्या होतात, त्यांच्याविषयी काय बोलाल?
नाही, कमिटीचं आहे, कमिटीचं पूर्ण हे मैदान चालू आहे, त्याबद्दल त्यांचा आभार आहे. कारण का कमिटी आहे तर मैदान आहे आणि शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि मैदानवाले असतील, रविदास असतील, त्याही पूर्ण मैदानाने आपल्याला सहकार्य केला आणि प्रेक्षकांना बघण्यासारखी शर्यत झाली.
जो पाखरे आणि अर्जुन पलाला त्यांच्याविषयी काय बोलाल? खूप मोठी जोडी आहे ती पण.
नाही, ती पण अतिशय सुंदर पळणारी बैल आहेत, चारी नंदी पळणारच होते, त्याच्याबद्दल काही विशेष नाही, फक्त आपली जोडी कसं गुलाल घेतला पाहिजे.
कुठेतरी मला वाटतं आज प्रेक्षकांचं मनोरंजन करायसाठी तुम्ही इथं आला आणि तो झाला सुद्धा.
नाही, प्रेक्षकांसाठी ॲक्च्युली आम्ही इथं आलो आहे खरं तर. का कारण का भरपूर जणांचे फोन आले, कोण सांगते मी कराडहून आलो आहे, कोण सांगते रत्नागिरी आलो, ते सांगतात देशासाठी आलो, त्यासाठी त्यांचे मन जिंकण्यासाठी आम्ही इथं आलो. का काहीतरी बोले अर्जित होणार आहे, पण प्रेक्षकांना गाडी बघावी म्हणून आम्ही इथं शर्यत केली.
बरोबर आहे. आणि आज इथे लाखोनी प्रेक्ष- प्रेक्षक आलेलं, त्यांच्याविषयी काय बोलाल?
नाही, त्यांचं प्रेम आहे, पूर्ण नंदीवर प्रेम आहे. सर्जा बकासूर अतिशय सुंदर पळतो आणि ते माणसांचे मन जिंकतात आणि त्यांच्यावर अजून प्रेम करतात लोक.
जो फेरा पलाला आपला मो पाटीला आपल्या गावाचाच बैल होता, त्या बैलाच्या विषयी सांगा ना काही.
ते आमचेच भाऊजींचे बैल होते गोपाल पाटील, आणि तो बैल हे अतिशय सुंदर पडतो, आता पळायला गेलाय तो, ते आमचाच बैल आहे तो पण.
तो पण इकडे आलाय का?
हो, आले पळायला गेला आता.
आणि आता ही आता याच्यानंतर पण गाडी पाळणार आहे का? ही शेवटची आहे आजच्या या मैदानामध्ये?
कुठे आता ही शेवटची गाडी, आता ना शेवटची गाडी
म्हणजे प्रेक्षकांना जो पाहिजे होता तो भेटला आज.
तो भेटला.
अ, चालेल, धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.
आणि मी कौतुक करेन तुमचं, आज तिथून इथं भेट द्यायला आलं आणि असंच प्रेम ठेवा सर्व आयोजकांवर. नक्की धन्यवाद.
नाही, प्रेम आहे, प्रेम शंभर टक्के.
बघा मित्रांनो, खूप चांगला गुलाल घेतलाय बकासूर आणि सर्जा ही गाडी पळाली, अतिशय चांगली गाडी पळाली. आणि आपण दादांशी बोललो, आता सर्व फोटो काढण्यासाठी इथं आलेले आहेत. तर मंडळी, बरीचशी लोक मला कमेंट केलं की दादा तू तिकडे कशाला गेले, तर आज दोन्ही मैदानं दाखवण्याची माझी इच्छा होती, ती माझी पण इच्छा पूर्ण झाली. आणि जो बकासूर आणि सर्जा बघा त्या मैदानातून या मैदानात आला आणि मी पण त्या मैदानातून या मैदानात आज तुमच्या परत अपडेट पोहोचवतो. तर नक्की तुमचा सपोर्ट आहे, असंच सपोर्ट ठेवा आणि तुमच्या सपोर्टसाठी पुन्हा एकदा धन्यवाद.